नमस्कार शेतकरी बंधूंनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी गणेश पवार, चितळी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. आज पुन्हा एकदा आपल्यासमोर येत आहे. गेल्या वेळी आपण आपला जो आडसाली प्लॉट आहे, 25 गुंठे क्षेत्र आहे, 5 बाय 2 अंतरावरती 15 जूनची कांडी लागण आहे. तर ह्याचं नियोजन मी पाठीमागं पण एकदा तुम्हाला सांगितलेलं आहे, तरी पण पुन्हा एकदा आता हा प्लॉट भरणी झालेला आहे. ह्याच्यानंतर आता पुढं आपण काय करणार आहे आणि ह्याच्या अगोदर थोडंसं काय केलं आहे हे मी तुम्हाला सांगतो. तर 15 जूनची कांडी लागण करत असताना आपण ह्याच्यामध्ये बीज प्रक्रिया करून कांडी लागण केली. बेसल डोस सुरुवातीला दिलेला, त्याच्यामध्ये NPK, magnesium sulphate, sulphur अशा पद्धतीचा बेसल डोस आपण डिझाईन केलेला. सोबत सेंद्रिय खतं, कीटकनाशकं हा देखील त्याच्यामध्ये ॲड केलेलं. दुसरा विषय आहे की त्याच्या कांडी लागण झाल्याच्यानंतर आपण त्याला 2 आळवण्या, त्याच्यानंतर एक 4-5 फवारण्या आत्तापर्यंतचा विषय झाला. आत्तापर्यंत आपण ह्याला 5 फवारण्या केलेल्या आहेत. दुसरा विषय खत नियोजनाच्या बाबतीमध्ये आपण ह्याला दर महिन्याला एक डोस NPKचा, म्हणजे जे आपण पूर्वी जे काही 4 डोस देत होतो तेच NPKचा रेशो फक्त डिवाईड करून म्हणजे अगदी 6-7 टप्प्यात आपलं द्यायचं ह्याचं नियोजन आहे. दुसरा विषय NPKचा झाला, भरणी झाली. आता पुढं काय आपल्याला करायचं आहे हे मी थोडंसं सांगतो. आता याला आपण ड्रीपवर आहे सध्या, हे ड्रीप एकदा खाली घेऊन सगळं ड्रीप वगैरे जोडणार. ह्याच्यानंतर आपण ह्याला दर आठवड्याला जो काय आपण NPKचा रेशो मेंटेन केला होता, मध्ये अगदी आडसाली उसाला आपण 250 150 150, NPK 250 150 150 अशा पद्धतीनं ह्याला नियोजन करणार आहे. ड्रीपमधून आपण दर आठवड्याला अमोनियम सल्फेट, MOP, त्याच्यानंतर आलटून पालटून मॅग्नेशियम आणि कॅल्शियम अशा पद्धतीचं ड्रीपमधल्या खताचं नियोजन करणार आहे. सध्या प्लॉटला 5 महिने, 15 तारीख आजच आहे, म्हणजे आज 5 महिने पूर्ण झालेले आहेत. मध्यंतरी एक 2 महिन्याचा जो काळ आपला पावसाचा खूप मोठा हेवी रेनचा गेला, त्याच्यामध्ये ह्या प्लॉटमध्ये थोडंसं एक 15 दिवस पाणी अगदी उभं राहिलं होतं. त्यामुळे एक 2 महिने आत्तापासून 2 महिने पाठीमागे ह्याला खत देणं त्यावेळी शक्य झालं नाही. परंतु आत्तापर्यंतचे जे काय आपण खताचे डोसेस वगैरे जे मी तुम्हाला सांगतो की खताचे जे डोसेस आहेत ते आपण सेंद्रिय खतामध्ये त्याची भट्टी लावून आणि ते मातीआड कसं देता येईल हे आपण बघितलं पाहिजे. त्यानुसार ह्याला आपण 4 डोसेस जे आहेत ते मातीआड दिलेले आहेत. आता काय आहे की आता ह्याची मोठे भरणीचा अजून एकदा रिवर्स मारणार आहे. एकदा मारला होता एक 8 दिवसापूर्वी, आता अजून एक 4 दिवसांनी याला एकदा रिवर्स मारणार आहे. त्यावेळेला आपण MOP, calcium nitrate, त्याच्यानंतर अमोनियम सल्फेट अशा स्वरूपाची खतं एकदा हलकासा डोस देणार आणि फायनल भरणी करून घेणार. जे आपण एकदा 8 दिवसापूर्वी ह्याला एकदा रिवर्स मारलेली, ज्यावेळी रान परत हार्ड आलं म्हणून परत एकदा पाणी देऊन दुसऱ्यांदा आपण परत रिवर्स करणार आहे अजून एक 4 दिवसानं. ओके, त्याच्यानंतर मी आता ड्रिपचं तुम्हाला सांगितलं, परंतु अजून एक महिन्यानं ज्या वेळेला ऊस साधारण 6-6.25 महिन्याचा होईल त्यावेळेला परत एकदाशी आपण सरीच्या एका बाजूला चळ घेऊन त्यावेळेला पुन्हा एकदा NPK आपण जमिनीतनं देणार. जमिनीतनं NPK आणि ड्रीपमधून काही NPKमधलीच खतं ड्रीपमधली, जे की MOP आहे, त्याच्यानंतर अमोनियम सल्फेट आहे, कॅल्शियम नायट्रेट आहे, मॅग्नेशियम सल्फेट आहे, ही खतं आपण ड्रीपमधनं नंतर आलटून पालटून देणार आहे. ह्याचा जो फॉस्फरस आहे तो आपण ह्याला 6 महिन्यापर्यंत, ओके, 6 महिन्यापर्यंत म्हणजे आता 5 महिने झालेत, आता एकदा मोठ्या भरणीला ह्याला फॉस्फरस दिलेला आहे. ह्याच्यानंतर आपण चुवी चुवीच्या माध्यमातून एकदा 6 महिन्यानंतर एकदा फॉस्फरस देणार. तशी ऊसाला गरज फॉस्फरसची ही सुरुवातीच्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये असते, परंतु आता अलीकडं तुम्ही पाहताय की आता आपण आडसाली ऊस असेल तर 17-18 महिन्यापर्यंत अगदी शेतात राहतो. मग त्याच्यासाठी त्याला जो टप्प्याटप्प्यानं आपली NPK जी आपण ठरवलेलं आहे 250 150 150 ह्या फॉर्म्युल्यामध्ये जमिनीमधून आणि ड्रीपमधून गेली पाहिजेत, त्याच्यासोबत सेंद्रिय खतं. तर असं ह्याचं NPK आणि खताचं नियोजन आहे एकंदरीत. ह्याला फवारणीच्या बाबतीमध्ये अजून ह्याला 1-2 स्प्रे करता येतील अगदी पुढच्या आठवड्यात आणि त्याच्यानंतर एक 15 दिवसांना असे 1-2 स्प्रे ह्याच्यामध्ये अजून होऊ शकतात. तर तेवढे स्प्रे आपण त्याला घेणार आहे. स्प्रेमध्ये मी तुम्हाला नेहमी सांगतो की आपण फॉलियर ग्रेडची जी खतं आहेत ती, त्याच्यासोबत आपण संजीवकाचा वापर करणार आहे, ती संजीवक आहे आणि फॉलियर ग्रेडची जी कमी खर्चातली जी स्प्रे आहेत ते आपण स्प्रे करणार आहे. दुसरा विषय ह्याच्यामध्ये जो आपला आहे की एकात्मिक खत नियोजनाच्या बाबतीमध्ये आपण मध्यंतरी मी एक व्हिडिओ केला होता जीवाणूच्या बाबतीतला. तर जी बायोफर्टिलायझर आहेत, जी बायोफर्टिलायझरमध्ये आपण अगदी ज्यावेळी बाळभरणी झाली त्याच्यानंतर आपण ह्याला एकदा ॲझोटोबॅक्टर PSB KSB हे आपण स्लरीच्या माध्यमातून एकदा दिलेलं आहे. आत्ता ज्यावेळी मोठी भरणी होईल म्हणजे अजून एक 4-5 दिवसानं, त्याच्यानंतर परत एकदा आपण ह्याला जीवाणूचा खताचं ड्रेंचिंग करणार आहे. दुसरा विषय राहिला मायक्रोन्युट्रिएंटचा. मायक्रोन्युट्रिएंटचा आपण या वेळेला काय केलेलं आहे, ह्या प्लॉटमध्ये आपण मायक्रोन्युट्रिएंट आहे ती ह्यावेळी सल्फेट फॉर्ममधली जमिनीतनं दिलेली नाही आहेत. तर त्याच्यासाठी ज्या वेळेला आपण स्प्रे करतो म्हणजे अगदी ज्या 5-6 फवारण्या होणार आहेत त्यावेळी प्रत्येक फवारणीला आपण चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट 1 ग्रॅमनं ह्याच्यावरती फॉलिअर स्प्रेच्या माध्यमातून घेतलेला आहे आणि एक 2 ते 3 पॉकेट ॲप्लिकेशन आपण ड्रीपमधून ह्याची करणार आहे. ह्याच्या अगोदर 1-2 वेळा केलेले आहेत, अजून एक 2 वेळा हवं तर पुढं आपण ह्याची करणार, एकच करणार आहे, 2ची गरज नाही, कारण मायक्रोन्युट्रिएंट जे आहेत ती पिकाला अगदी सूक्ष्म प्रमाणात लागतात आणि ती गरजेची असतात. त्याच्यासाठी आपण मायक्रोन्युट्रिएंट फॉलिअर स्प्रेमधून आणि ड्रीपच्या माध्यमातून जे असतात पार्शियली चिलेटेड असणारी जी मायक्रोन्युट्रिएंट आहेत, एक दोन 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 किलोचे ॲप्लिकेशन आपण दोन ॲप्लिकेशन केलेत. अजून एखादं ॲप्लिकेशन पॉकेट ॲप्लिकेशन आपण मायक्रोन्युट्रिएंटचं करणार. म्हणजे एकात्मिक खत नियोजनामध्ये आपण काय केलं की ड्रीपमधून, जमिनीमधून, स्प्रेमधून, बायोफर्टिलायझर्स, त्याच्यानंतर सेंद्रिय खतं आणि आवश्यकतेप्रमाणे कीटकनाशक अशा पद्धतीनं आपण ह्याच्यामध्ये वापर करणार आहे आणि आज ह्याचं पुढचं नियोजन अशा पद्धतीनं राहील. दुसरा विषय काय आहे की आता याला 5 महिने झालेत, परंतु काय झालं की मध्यंतरी थोडासा पाऊस जास्त असल्यामुळं जी अपेक्षित ग्रोथ होती ती ह्याच्यामध्ये झाली नाही. पण आता एक गेल्या 15 दिवसापासून चांगले कंडिशन आहे, वातावरण ही, त्यामुळं आता पुन्हा एकदा ते व्यवस्थित पिकअप घेईल. मध्यंतरी 2 महिना आपल्याला खतं देता आली नाही, स्प्रे पण काही ठिकाणी करता नाही आले पावसामुळं. दुसरा विषय आहे की संख्या नियोजन. संख्या नियोजनाच्या बाबतीमध्ये ह्याच्यामध्ये आपण सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं होतं की 5 बाय 2वरची आपली ही लागण आहे, त्यामुळे आपल्या एका स्क्वेअर फूटला एक ऊस जरी पकडला तरी आपल्याला साधारण एक 10 ऊसाची गरज एका बेटामध्ये आहे. तर सध्या काही ठिकाणी 10, काही ठिकाणी 8, काही ठिकाणी 7, काही ठिकाणी अगदी 11 अशी संख्या आहे, म्हणजे चांगल्या ऊसाची. छोटे कोंब जे आहेत ते मी पकडत नाही आहे, परंतु वॉटर शूट आता मोठी भरणी झाली की त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये वॉटर शूट निघायला सुरुवात होईल आणि वॉटर शूटच्या माध्यमातून परत आपल्याला जी संख्या पाहिजे हार्वेस्टिंगच्या वेळेला एका स्क्वेअर फूटला एक ऊस, तो ऊस निश्चित ह्याच्यामध्ये आपल्याला मिळेल. दुसरा विषय ह्याच्यामधला जो आहे तो फवारणीच्या बाबतीतला मी तुम्हाला सांगितला, एकात्मिक ह्याच्यातला सांगितला, त्यानंतर बायो फर्टिलायझरचा एक विषय सांगितला. आता दुसरा विषय जो आहे तो की ह्याच्यानंतर जी पुढं जी काही कीड वगैरे येणार आहे त्याच्यासाठी आपण ह्याच्या ऑलरेडी जमिनीतनं कीटकनाशक वगैरे दिलेले आहेत. दुसरी गोष्ट आहे की जे काय परत पुढं करेल ते मी तुम्हाला सांगत जाईल. अशा पद्धतीनं एकंदरीत ह्या प्लॉटचं नियोजन आत्तापर्यंत आपण केलेलं आहे. निश्चित तुम्हाला जर काय ह्याच्यामध्ये शंका वाटली किंवा ॲडिशनल काय वाटलं तर तुम्ही निश्चित बोलू शकता. धन्यवाद.